नमस्कार, गैरसमज vs समज तीस दिवस सिरीज, दिवस बारा, गैरसमज बारा. फळांमधली साखर म्हणजे हमखास वजन वाढ, हा एक मोठा गैरसमज. फळ खाऊ नकोस, विशेषतः गोड फळं, केळी, सीताफळ ही गोड फळं आहे आणि त्यात खूप साखर असते आणि त्यांनी वजन वाढतं. हे वाक्य तुम्ही ऐकलंय का? पण खरं काय आहे सांगू? फळामध्ये फ्रुक्टोज नावाची नैसर्गिक साखर असते, पण ही साखर मिळते फायबर, पाणी, विटॅमिन्स आणि अँटीऑक्सिडंट्स बरोबर. म्हणजेच काय, तर फळ खाल्लं की शरीराला कमी कॅलरीमध्ये जास्त पोषण मूल्य मिळतात. आणि हो, फळांची साखर ही बिस्किट, केक, सोडा आणि पॅकेज ज्यूस सारख्या साखरेसारखी नसते. ती शरीरात वेगळ्या प्रकारे शोषली जाते, हळूहळू. त्यामुळे इन्सुलिन स्पाइक कमी आणि पचन मात्र सुधारतं. वजन वाढतं जेव्हा आपण फळाऐवजी फळांचा ज्यूस, शेक्स किंवा साखर मिसळलेली फळं किंवा खूप सारी फळं एकाच वेळेला खातो. पण जर तुम्ही दिवसातून एक ते दोन फळ संपूर्ण स्वरूपात खाल्ली तर ती तुमच्या वजन घटवण्याच्या प्रवासात मदत करतात. त्यामुळं लक्षात ठेवा, फळ म्हणजे मित्र आणि फळांचा ज्यूस मात्र नक्कीच टाळा. हा गैरसमज दूर करा आणि तुमच्या आहारात रंगीत ताजी फळं परत आणा. उद्या भेटू नवीन गैरसमज दूर करण्यासाठी. तोपर्यंत स्वस्त आणि मस्त जगा डॉक्टर स्वाती सोबत. डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.